काल सकाळी आठ वाजता सुरू झालेली माळेगाव कारखाना निवडणुकीची मतमोजणी अजूनही सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सतरा जागी पुढे आहेत, तर तावरे गट चार जागांवर आघाडीवर आहे. अजित पवार गटाच्या पॅनलला अवघी अडीचशे मतांची आघाडी आहे. निवडणूक मतमोजणीमध्ये अजूनही चुरस कायम आहे. पहिल्या फेरीमध्ये साडेआठ हजार मतांची मोजणी झाली आहे. दुसऱ्या फेरीत नऊ हजार मतमोजणी बाकी आहे. माळेगाव मतमोजणी प्रक्रिया काल रात्री तीन तास थांबवण्यात आलेली होती. तर दुसऱ्या राऊंडची मतमोजणी साडेपाच वाजता पहाटे सुरू झाली. मतमोजणी प्रक्रिया थांबवण्यासाठी सहकार बचाव पॅनलचे रंजन कुमार तावरे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज दाखल केला होता आणि त्यामुळे काही काळासाठी या सर्व अधिकाऱ्यांच्या विश्रांतीसाठी मतमोजणी प्रक्रिया थांबवण्यात आली होती असं सांगण्यात येत आहे. मात्र अजूनही ही मतमोजणी सुरू आहे असं कळतंय आणि निकाल अगदी काहीच काळामध्ये समोर येणार. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. माळेगावच्या पहिल्या राऊंडचा निकाल अनुसूचित जाती जमाती रतन भोसले यांच्या बाजूनं, तर इतर मागासवर्ग नितीन शेंडे विजयी, विमुक्त जाती विलास देवकाते. पहिल्या राऊंडचा आपण हा निकाल पाहतो आहोत. तर महिलांमध्ये संगीता कोकरे यांच्या बाजूने लागलेला हा पहिल्या राऊंडचा निकाल. तर ब वर्गात अजित पवार, माळेगावमध्ये शिवराज जाधवराव. पहिल्या राऊंडचा निकाल आपण पाहतोय. तर पणदरे योगेश भैया, सांगवीतून गणपत खलाटे, खांडजमधनं सतीश फाळके, निरावागजमधून अविनाश देवकाते, बारामतीतून देविदास गावडे यांच्या बाजूनं पहिल्या राऊंडचा निकाल समोर आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, देविदास राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देविदास, काय सध्याचे अपडेट्स आहेत, कधी पूर्ण निकाल हाती येणार?
प्रज्ञा, खरं तर काल सकाळी नऊ वाजल्यापासून ही मतमोजणी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आता जवळपास चोवीस तास ओलांडलेले आहेत. अद्याप देखील पूर्ण मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली नाही. पहिली फेरी जी आहे ती पहाटे चार ते साडेचार वाजण्याच्या दरम्यान संपली गेली आणि पहिल्या फेरीचे काही निकाल जे आहेत ते आपल्या हाती येत आहेत. आता त्यानंतर दुसरी फेरी जी आहे ती दुसरी फेरी जी आहे ती आता सुरू झालेली आहे आणि पहिल्या फेरीमध्ये जर आपण विचार केला तर एकतर एकवीस जागांसाठी ही मतमोजणी होते, त्यापैकी कालच एक निकाल जो आहे तो स्पष्टपणे जाहीर झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार ब गट प्रतिनिधी म्हणून ते एक्क्याण्णव मतांनी जिंकलेले आहेत. आणि यानंतरचा जर आपण विचार केला तर एकवीस जागांपैकी उरलेल्या वीस जागा ज्या आहेत त्या वीस जागांसाठीची मतमोजणी होती आणि यामध्ये आता अजित पवार गटाचं श्री निळकंठेश्वर पॅनल जे आहे ते पहिल्या फेरीच्या प्राप्त आकडेवारीनुसार सोळा जागांवरती आघाडीवरती आहे. दुसरीकडे जे अजित पवारांच्या विरोधातील पॅनल होतं चंद्रराव तावरे यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल, ते चार जागांवरती आघाडीवरती. आता आपल्याबरोबर या ठिकाणी ज्यांनी अजित पवार गटाच्या निळकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराची धुरा प्रज्ञा आपल्या खांद्यावरती घेतली आणि ही निवडणूक जी आहे ती आता रंगात आलेली आहे, ते माळेगाव कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष केशवराव जगताप आहेत. बापू, एकंदरीत जे निकाल आहेत त्याचे कल बऱ्यापैकी स्पष्ट होताना दिसत आहेत आणि निकाल जो आहे तो तुमच्या बाजूने झुकतोय, कशी परिस्थिती आहे?
चांगली परिस्थिती आहे. फक्त काउंटिंगला थोडा वेळ लागलाय.
हम्म
बॅलेट पेपर बारा आहेत, त्यामुळे सेपरेशन करून प्रत्येक बॅलेट पेपरचे पंचे पंचे गठ्ठे करणं, ते परत टॅली करणं, परत बॉक्समध्ये ठेवणं आणि परत काउंटिंगला देणं, यामध्ये वेळ जातो.
हम्म हम्म का नेमकं वेळ का जातोय एवढा? कारण पहिली फेरी जवळपास अठरा तास चालली.
त्यामध्ये वेळ त्यांच्याकडे यंत्रणा कमी आहे, त्यांच्याकडे यंत्रणा कमी आहे आणि मग रिलेवर नसले की रात्री मग त्यांना काय काम झालं नाही, मग थांबले जरा जेवायला, इकडे तिकडे वेळ गेला.
हम्म हम्म बरं,
त्यातून आता झालंय सगळं, एक साधारणपणे साडेबारा एकपर्यंत सगळे निकाल हाती येतील.
एकवीस पैकी बापू तुम्ही एक जागा तर जिंकलेलीच आहे, स्वतः अजित पवार उमेदवार होते ते विजयी झालेत.
हो हो हो
वीस जागांमध्ये किती जागा तुमच्या आघाडीवरती आहेत, काय परिस्थिती राहील?
सगळ्या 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 जागा आघाडीवरच्या सगळ्या जागा आमच्या एकवीसशे एकवीसशे वीस जागा सगळ्या निवडून येणार पंचवीस.
चंद्रराव तावरे ज्यांचं पॅनल तुमच्या विरोधात होतं ते कुठेतरी आघाडीवरती दिसत आहेत, त्यांच्या महिला प्रवर्गामधील जे उमेदवार आहेत ते आघाडीवरती दिसत आहेत, काय चित्र मग असेल?
काय चारशे मतं आहेत, त्या तीनशे मतं आहेत, ते चारशे चारशे आणि तीनशे मतां आहेत.
ही आघाडी तुम्ही तोडून काढा, म्हणजे मोडीत काढाल तुम्ही?
सगळं तोडून सहा हजारच्या पुढे मतदान काउंट शिल्लक शिल्लक अजून.
एवढा प्रचार जो आहे तो खरं तर बघितला तर ही प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती अजित पवारांसाठी, कारण स्वतः उपमुख्यमंत्री आठवडाभर या ठिकाणी तळ ठोकून होते आणि पाच वर्षाचं तुमच्याच नेतृत्वाखालचं हे सर्व संचालक मंडळ माळेगाववरती काम करत होतं. कारभार चांगला होता, एवढं सगळं होतं, तरी देखील अजित पवारांना या ठिकाणी बारा बारा सभा घ्यावा लागल्या.
काय लोकांची मागणी असते, तुम्ही आमच्या भागात आलं पाहिजे, त्यांचा आग्रह असतो, नाही गेलं तर नाराज होतात.
हम्म
मग ती नाराजी आपल्याला बा नाराज येऊ नये, मग लोकांनी सभासाने खुशीत राहावं आणि त्यांच्या मागणीप्रमाणे निदान वेळ काढून आपण भेटायला काय हरकत नाही.
हम्म हम्म बरं,
पण दादांची वृत्ती असते प्रत्येकाला मान द्यायचा.
केशवराव जगताप यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की उर्वरित तुमच्या गटाच्या म्हणजे तावरे गटाच्या ज्या चार जागा आघाडीवरती आहेत त्या सुद्धा आम्ही झिरो करू.
आमच्या चार जागा कायम राहून इतर उमेदवार आमच्या आघाडी घेतील अशी आम्हाला खात्री.
बरं,
आणि उपमुख्यमंत्र्यांनी बारा नाही तर अठरा सभा घेतल्या.
नक्कीच
एवढंच नाही तर मी काम करतो तर माझ्या <clears throat> कुटुंबाच्यात एक तास जाऊन बसणे, दोन तास जाऊन बसणे, वॉशआउट करणे हे सुद्धा त्यांना करावं लागलं. परंतु आम्ही स्वाभिमानी झुंज दिली याचा आम्हाला अभिमान आहे. आणि सभासदांचा सुद्धा मानव एवढा आभार कमी की ते सुद्धा आमच्या पाठीशी राहतात, त्यामुळे आम्ही त्यांचं काय म्हणून.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी देवीदास. तर तिथल्या नागरिकांशी सुद्धा संवाद साधत होते देवीदास राखुंडे.